श्री स्वामी समर्थ, जय शंकर. दत्त महाराजांची जयंती म्हणजेच 4 डिसेंबरला आहे आणि याच दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त बरेच जण आता सेवेला लागणार आहे. 21 दिवसांची सेवा दत्त जयंतीनिमित्त आपण सर्वजण करत असतो. बरेच दत्तभक्त गुरुचरित्राचं पारायणही ह्या दिवसात करतात. पण 21 दिवसांची सेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचं पारायण संकल्पयुक्त आवर्जून बरेच जण करत असतात. ज्यांना जमेल त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. संकल्पयुक्त केली तर नक्कीच त्याचं फळ हे मिळतंच. पण जर संकल्पयुक्त सेवा करायला जमत नसेल तर नुसती सेवा म्हणून तरी ही सेवा करावी आणि कुठलीही इच्छापूर्तीसाठी जर करायची असेल तर आवर्जून संकल्प करावा. संकल्पयुक्त केलेली सेवा ही नेहमीच आपल्याला फळ हे देतच असते. ह्या 21 दिवसामध्ये आपल्याला स्वामींचं स्वामीचरित्र सारामृत ह्याचं पारायण करायचं आहे. ते पारायण म्हणजे आपल्याला एका बैठकीत संपूर्ण सारामृताचं पठण करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृत याचं पठण करायला 1 तास हा नक्कीच लागत असतो. त्यामुळे ती वेळ कशी योग्य आहे त्या पद्धतीने आपण ती वेळ निश्चित करावी. आता या सेवेला पूजा मांडणीची गरज आहे का? तर ज्यांना शक्य असेल ना त्यांनी पूजा मांडणी करा, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी नुसतं आपल्या देवाऱ्यासमोर बसून पोथीचं पारायण केलं तरीही चालेल. पूजा मांडणीची गरज नाही आहे. देव फक्त आपला भाव बघत असतो, आपली श्रद्धा बघत असतो. आपण जर सगळी पूजा मांडणी केली आणि जर पठण करताना आपलं लक्षच विचलित असेल, आपलं लक्षच नसेल, नुसतं घोकंपट्टी केल्यासारखं जर आपण त्या पोथीचं पठण करत असेल तर त्याला काहीच अर्थ नाही आहे. स्वतः आपल्याला महाराजांनी ह्या गोष्टी शिकवल्या आहेत की श्रद्धेने करा, मनापासून करा, एक माळ करा किंवा फक्त एकदाच नाव घ्या, पण ते मनापासून घ्या. म्हणून कधीही कुठलीही सेवा करताना ना ती मनापासून करावी, कारण देवाने आपण त्यांच्यासाठी किती फुलं वाहिली आहेत, किती फळांचा नैवेद्य ठेवला आहे किंवा किती पंचपक्वान्नाचा नैवेद्य ठेवला आहे किंवा आपण किती सागर संगीत पूजा केलेली आहे हे नाही बघत, तर आपण ती किती मनापासून आणि श्रद्धेने आणि मुळात किती विश्वासाने ती पूजा करतोय किंवा त्यांच्या ग्रंथाचं पठण करतो आहे ना हे बघतात. संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा असतो आणि परान्न वर्ज्य करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताची जर आपण सेवा करतोच, पण ज्यांना शंकर महाराजांच्या शंकर गीतेचं पारायण करायचं असेल तर त्यांनीही ह्या 21 दिवसात जमेल तसं जमेल तितकी शंकर गीतेची पारायणं करा. एका बैठकीत नाही जमलं तरी रोज 3 अध्याय किंवा 6 अध्याय करून आपण ह्या 21 दिवसामध्ये 3, 4 किंवा 5 असे पारायणं शंकरगीतेचे नक्कीच करू शकतो. अगदी तेही नाही जमलं तर रोज एक अध्याय असं 18 दिवस शंकरगीतेचं पारायण, म्हणजेच ह्या 21 दिवसात जमेल तसं शंकरगीतेचं पारायण आवर्जून करा. शंकर महाराज हे दत्त संप्रदायातीलच आहेत, त्यामुळे शंकर महाराजांची सेवा पण आपण दत्त जयंतीच्या ह्या 21 दिवसाच्या सेवेमध्ये आवर्जून करू शकतो आणि आवर्जून करावीच. शंकरगीतेचं पारायण करतानाही जर पूजा मांडणी तुम्हाला शक्य असेल तर करा, नाही केली तरीही चालेल. फक्त शंकरगीतेच्या पारायणाच्या वेळेला महाराजांना बसायला पाट मात्र आवर्जून ठेवावा आणि महाराजांना शक्य असेल तर त्यांचा चहा त्यावेळेला तिथे ठेवावा. बाकी काहीही नाही केलं तरीही चालेल, फक्त महाराजांना बसायला पाट आवर्जून ठेवावा. स्वामीचरित्र सारामृताचं पठण किंवा शंकरगीतेचं पठण ह्या 21 दिवसात पठण करा किंवा संकल्पयुक्त सेवा करा. आपण जी कुठलीही सेवा करतो ती कुठलीही सेवा कधीही वाया जात नाही. आपल्या प्रत्येक सेवेचं फळ हे आपल्या पदरी योग्य वेळ आल्यावरती स्वामी शंकर महाराज हे नक्कीच देत असतात. आपली सेवा कधीही वाया जाऊ देत नाही किंवा आपली सेवा आपण म्हणतो ना, ते कधीही आपल्या सेवेचं उधार ठेवत नाही. आपली सेवा कधी ना कधी आपल्या वाटेला त्याचं फळ ते नक्कीच देत असतात. सेवा करताना ती मनापासून करावी. कुणी सांगतंय, कुणी करतंय म्हणून मला करायचे आहे असं न करता आपल्याला स्वतःला आपल्या स्वामींशी, शंकर महाराजांशी, दत्त महाराजांशी एकरूप व्हायचं आहे, यामुळे ही सेवा करायची. बऱ्याच स्त्रियांना ज्या बाहेर नोकरीलाही जात असतात त्यांनाही मनात असूनही सेवा करता येत नाही किंवा काही जणांचं असं असतं की घरात भरपूर माणसं आहे, एकत्र कुटुंब आहे, त्यामुळेही सेवा करता येत नाही. पण इच्छा तिथे मार्ग. आपली इच्छा असेल ना तर आपण कुठेही कसाही मार्ग काढू शकतो. कारण का मीही त्याप्रमाणेच मला जमेल तसे सेवा करत असते. म्हणूनच सांगते, इच्छा तिथे मार्ग. आपली इच्छा असेल ना तर आपल्याला कुठेही मार्ग सापडतोच सेवेचा. संकल्पयुक्त सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी आवर्जून नुसती सेवा करा, म्हणजे संकल्प न करता तुम्हाला दिवसभरात जमेल तसं, जमेल तिथे, जमेल तशी सेवा करा. फक्त स्वामी चरित्र सारामृत हे आपण दिवसभरात कुठेही कसंही वाचू शकतो. शंकर गीता ही आपल्याला घरात बसूनच वाचायला लागेल, कारण का तो एवढा ग्रंथ आपण कुठे घेऊन फिरू शकतो ना. स्वामी चरित्र सारामृतची पोथी आपण पर्समध्ये ठेवू शकतो, आपल्या बॅगेत ठेवू शकतो, आपण ते कसंही कुठेही पठण करू शकतो. फक्त ती संकल्पयुक्त सेवा करणार नसेल तेव्हा, जेव्हा फक्त पठण करणार असेल तेव्हा. कारण नुसती सेवा करायची असेल त्यावेळेला मीही मला जमेल तशी ही सेवा करत असते. पण संकल्पयुक्त सेवा करताना आपल्याला एक वेळ आणि एक आसन हे निश्चित करावंच लागतं. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा करतानाही खूप छान अनुभव येत असतात. ज्यांना खरं जमत असेल त्यांनी ह्या दिवसात जमेल ती जमेल तशी सेवा करा आणि इच्छापूर्तीसाठी करायची असेल तर संकल्पयुक्त सेवा नक्कीच करा. आणि यावेळेची सुरुवात पण इतकी छान होती आहे ना, 13 नोव्हेंबरला गुरुवार आहे आणि दत्त जयंतीलाही गुरुवार आहे. म्हणजे गुरुवारपासूनच आपण आपल्या सेवेला सुरुवात करणार आहे आणि गुरुवारच्याच दिवशी आपल्या सेवेची सांगता होणार आहे. त्यामुळे हा इतका छान योग आहे. या दिवसापासून जशी जमेल तशी सेवा आवर्जून करा आणि दत्त महाराजांचा, स्वामींचा, शंकर महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण का ही शक्ती जर आपल्यासोबत असेल, यांचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर आपण कुठल्याही संकटातून, कुठल्याही अडथळ्यातून नक्कीच योग्य रीतीने बाहेर पडत असतो. त्यामुळे जमेल तशी सेवा करा आणि कर्म कष्ट हे प्रामाणिक ठेवा, कारण कर्माशिवाय आणि कष्टाशिवाय पर्याय नाही. म्हणून आपले कर्म आणि कष्टही तितकेच प्रामाणिक असायला हवेत. मनापासून सेवा करा, विश्वासाने, श्रद्धेने, नक्कीच महाराज त्यांचा आशीर्वाद देतात, त्यांची सोबत देतात. फक्त विश्वास ठेवा. याचं त्याचं ऐकण्यापेक्षा आपल्याला महाराजांच्या पोथ्यांमधनं, शंकर महाराजांनी त्यांच्या शंकर गीतेमधनं, स्वामींनी त्यांच्या सारामृतातनं, बखरीमधनं, गुरुचरित्रामधनं जी शिकवण दिली ना ती मुळात अंमलात आणा आणि त्या शिकवणीप्रमाणेच आपण आपलं आचरण ठेवायला हवं. असं ठेवलं ना की ही शक्ती आपल्याबरोबर असतेच असते. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.